तुम्ही किती वर्षांनी गाडी घेतलीत?
मी तरी जवळजवळ तुम्हाला सांगते, काम करायला लागल्यापासून त्र्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवला गाडी घेतली.
म्हणजे पासष्ट पासूनच आपण गणित घेऊया, पंचावन्नचं पहिली दहा वर्ष सोडून देऊया.
हो, हा सोडून देऊया.
हा, मग ते ब- स- किती झाली? अठ्ठावीस वर्ष झाली.
हो
अठ्ठावीस, हो, ब- अठ्ठावीस वर्ष झाली.
हो
एवढा वेळ लागला तुम्हाला गाडी घ्यायला?
हो, कारण मग फक्त कामच केलं ना.
पण तुम्ही एस टीने वगैरे पण प्रवास केला असेल ना नाटकासाठी?
एस टीचा प्रवास आहे माझा, एस टीचा प्रवास आहे, लाल डब्याचा प्रवास आहे, शिवशाहीचा प्रवास आहे, विमानाचा प्रवास आहे, बैलगाडीचा प्रवास आहे, ट्रॅक्टरचा प्रवास आहे, उसाच्या ट्रकमधनं मी गेलेली आहे, दुधाच्या टँकरमधनं मी प्रवास केलेला आहे, कोळशाच्या ट्रकमधनं मी प्रवास केला आहे. या नाटकासाठी मी कुठले कुठे प्रवास केला नाही आहे, मी चालत सुद्धा गेलेली आहे. आणखीन काय पाहिजे?
ह्या म्हणजे नाटकाचे प्रयोग ठिकठिकाणी महाराष्ट्रात असतात, व्हायचे तेव्हा, बरं, दौरे असायचे.
मग सगळीकडे दौरे किंवा मोठ्या ठिकाणाहून आतमध्ये, तिथे आज सोय नाही.
हा हा.
मला असं वाटतं जे शेवगाव म्हणून आहे, शेगाव नव्हे, शेवगाव, तिथे पुण्या नगरपासून, हां पुणे नगर, शेवगाव म्हणून आहे तिथे.
शेवगाव. हा हा, पुणे नगर रोडला. हा, हे जुन्नरच्या पुढे असेल.
मा हां तिथे माझा मी मुंबईचा प्रयोग केला. चार नाटकं माझी चालू होती. मी बेबंदशाहीचा प्रयोग केला शिवाजी मंदिरला. दुपारी संघामध्ये माझा आग्र्याहून सुटका प्रयोग होता, तो मी केला. मग मी बॉम्बे सेंट्रलला गेले, <clears throat> तिथनं मी एस टी पकडली पुण्याची. मग पुण्याला मी उतरले, मग नगरची गाडी पकडली. नगरची गाडी पकडून मी संध्याकाळी पाच वाजता नगरच्या नाक्यावर पोचले. नाही, त्या गावाच्या शेवगावची गाडी गाडी पकडली.
हा.
नगरला गेल्यानंतर शेवगाव, कंडक्टरला म्हटलं शेवगावची गाडी ही इकडे.
हा.
मग मग तिथं गाडी पकडून मग मी त्या शेवगाव स्टँड, स्टँड म्हणजे काय नाका आहे, तर तिथे मी उतरले.
हा.
आणि आत दोन किलोमीटर गावात नाटक होतं <clears throat> माझं, ते तसे तर मी अशी, बाबुराव गोखल्यांचं.
हा. हा.
ते लोक अगोदर पोचले होते, मी जॉईन होणार होते त्यांना.
हा.
आणि पाच वाजता सहा वाजता पोचल्यानंतर जायला काय एस टी नाही, दिवसात ना एकदाच एस टी, सकाळी सहा वाजता, पुढे एस टी नाही. मग काय करावं, मग बैलगाडी आहे, बैलगाड्या जातात. मग मी शेवगावच्या त्या आतल्या गावामध्ये, आत नेर परसोपंत म्हणून गाव होतं, शेवगावला आतमध्ये दोन किलोमीटरवर नेर परसोपंत म्हणून गाव होतं. त्या शाळेमध्ये शाळेच्या मदतीकरता आमचा बाबुराव गोखल्यांचा ते तसे तर मी अशीचा प्रयोग लावला होता.
आता हाऊसफुल शो होता आणि मी प्रवासातनं गेले होते. <clears throat> मग आता काहीच नाही, मग काय करू? मग बैलगाडीतनं पोचले थिएटरवरती. त्यावेळेला कनात लावायची, थिएटर म्हणजे बंद नस-, नसायचं.
हां, हां, हां.
एक चौथरा होता, दगडी चौथरा, अ, पुढे म, पडदा, म्हणजे कंपनीचा पडदा असायचा, <clears throat> मागे सेट.
हां.
<clears throat> आता तिथं सेट लावायला जागा नाही, मग काय करायचं? मग पडदा बांधला, निळा पडदा, नुसता निळा पडदा. सेट लावणार कुठं? खिळेबिळे ठोकायला काय आहे वरती? काय नाही. कप्प्या रश्या बांधायला, पडदे ओढायला काय आहे तिकडे? मग काळा पडदा एक बांधला, इकडे एक दोरी, तिकडे एक दोरी. असं नाटक सुरू झालं रात्री दहा वाजता. पण लोकांनी पडदा बघितला नाही, स्टेज बघितलं नाही, विंगा आहेत की नाही, नाटक तुफान रंगलं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.